वेगाच्या आकर्षणामुळे तरुणाईकडून वाहतुकीचे नियम पाळले जात नाही. त्यामुळे अशा चालकांना वाहतुकीच्या नियमांची आठवण करून देण्यासाठी वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. महिनाभरात तब्बल नऊ हजार दोनशे पंच्याऐंशी चालकांवर कारवाई केली आहे. या कारवाईतून पोलिसांनी ब्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार तीनशे रुपयांचा दंड वसूल केला आहे. या कारवाईमुळे वाहनांच्या वेगावर आणि वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर आळा बसेल, असा दावा पोलिसांनी केला आहे. गुलाबी थंडीची चाहूल जिल्ह्यात सुरू झाल्याने पर्यटक येण्यासही सुरुवात झाली आहे. यामध्ये तरुण पर्यटकांची संख्या जास्त आहे. पण अनेक तरुण अतिउत्साहात वाहतुकीच्या नियमांचे सर्रास उल्लंघन करतात. एका दुचाकीवरून तिघांना प्रवास करणे, वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहने चालवणे यामुळे अनेकदा वाहनचालक स्वतःसह इतरांच्या जीवालाही धोका निर्माण करतात. त्यातच जिल्ह्यात असणारे खड्डेमय रस्त्यांमुळे अपघाताचा धोका वाढला आहे. यामुळे वाहतूक पोलिसांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन न करता बेदरकारपणे वाहने चालवणाऱ्या तसेच अवैधरित्या वाहतुकीला अडथळे निर्माण करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाईचा बडगा उभारण्यात आला आहे. एक ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत तब्बल नऊ हजार दोनशे पंच्याऐंशी चालकांवर कारवाई केली आहे. या कारवाईतून पोलिसांनी ब्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार तीनशे रुपयांचा दंड वसूल केला आहे. यामुळे वाहन चालकांचे धाबे दणाणले आहेत.